नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मीही मस्त आहे बघा. तर या मस्त अशा इलायची चिंचा खायला तर कोणाकोणाला आवडतात ह्या चिंचा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाल भडक मस्त आहेत. आणि इकडे बघू शकता माझा पिल्लू कसा चिंचा काढतोय. खरंच नदीच्या कडेला भरपूर झाडं आहेत चिंचेची छान असं आणि लाल भडक आहेत बरं का. मामाने काढून दिलेले मला. ह्याला कुठं काढायचं, हे छोटावाला आहे, <laughs> छोटासा आहे. तर इकडे बघू शकता छान अशा बेसन पिठाच्या मस्त चुलीवरच्या आणि त्याही आरावरच्या बेसन पिठाच्या पोळ्या बनवत्या. तर कोणाकोणाला आवडतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यामध्ये कांदा, जिरं, हळद, लाल तिखट आणि मीठ मस्त असं बेसन पीठ घालून छान असं भिजत ठेवलं. तर मी भाकरी करायच्या आधी त्याच तव्यात छान अशा करून घेतलेल्या आहेत बेसन पिठाच्या पोळ्या. तर कशा झाल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाला आवडतात ते सांगा. मुलांसाठी तर ह्या खरंच छान असतात. थोडंसं तिखट टाकायचं पण छान लागतात.